नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं या ठिकाणी OOAcademy Pune तर्फे स्वागत आहे. तर या ठिकाणी आपण बोर्ड बघितलेला आहे, शिक्षक पात्रता भरती परीक्षा या ठिकाणी स्कॉलरशिप मिळणार आहे, प्रशिक्षणपूर्व स्कॉलरशिप मिळणार आहे. प्रति विद्यार्थी 1,22,000 72,000 ते 1,22,000 पर्यंत या ठिकाणी एका विद्यार्थ्याला स्कॉलरशिप मिळणार आहे आणि तुम्हाला क्लास लावण्यासाठी मोफत पुस्तकं मिळणार आहे, स्कॉलरशिप मिळणार आहे, तसंच पैसेसुद्धा या ठिकाणी मिळणार आहेत. तर ही स्कॉलरशिप आपल्याला घ्यायची असेल तर त्याच्यासाठी जाहिरात आपण या ठिकाणी आलेली आहे. अर्ज भरण्याचा शेवटचा दिनांक या ठिकाणी आपल्याकडे आहे. तर ही किती तारीख आहे, काय तारीख आहे, याच्यासाठी काय अभ्यासक्रम आहे, कशी तयारी करावी, याचं संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी पाहणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ST विद्यार्थ्यांसाठी ही स्कॉलरशिप दिली जाते TRTI मार्फत, तसंच या ठिकाणी बार्टी मार्फत SC विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप दिली जाते. महाज्योतीमार्फत OBC, NTA, NTB, NTC, NTD, NTE आणि SBC इत्यादी विद्यार्थ्यांना या ठिकाणी इत्यादी विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप दिली जाते. तर सारथीमार्फत EWS आणि ओपन जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना या ठिकाणी काय दिली जाते, स्कॉलरशिप. SEBC या विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप दिली जाते. तर मित्रांनो, या ठिकाणी या स्कॉलरशिपसाठी क्वालिफाय होण्यासाठी जी एक पूर्व परीक्षा असते, ही परीक्षा पास होण्यासाठी आपल्याला कोणता अभ्यासक्रम दिलेला आहे याची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. तसंच ही माहिती पाहण्याच्या अगोदर मित्रांनो, तुम्ही आरोग्यसेवक सेविका यांच्यासाठी फास्टट्रॅक बॅच परीक्षेचे फॉर्म भरले असतील तर तुमच्यासाठी फास्टट्रॅक रिव्हिजन बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका आणि अंगणवाडी सुपरवायझर यांची जी बॅच आहे ऑल इन वन बॅच आहे. स्पेशल स्पेशल बॅच जॉईन करायची गरज नाही, ज्याची फीस फक्त आपण किती रुपये ठेवलेली आहे, 700 रुपये फीस ठेवलेली आहे. यामध्ये तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी ही बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबर तुम्ही संपर्क करायचा आहे. आपण सिलेबस सर्व पाहणार आहे. तसंच OOAcademy पुणेची TET भरती आणि TET भरतीच्या ऑनलाईन बॅचेससुद्धा या ठिकाणी सुरू झालेल्या आहेत. ह्या बॅचेससुद्धा तुम्ही काय करू शकता, जॉईन करून घेऊ शकता, जेणेकरून या ठिकाणी तुम्हाला काय होईल त्याचा फायदा होणार आहे. ज्यामध्ये live class plus recorded lecture सर्व उपलब्ध आहेत. अंगणवाडी सुपरवायझरची 520 पदांसाठी या ठिकाणी जाहिरात येणार आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही आजच बॅचेस जॉईन करू शकता. TETसाठी सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला उपलब्ध आहेत. पेपर 1 आणि पेपर 2च्या दोन्हीसुद्धा विषयाच्या नोट्स उपलब्ध आहेत. या नंबरवर कॉल करून ह्या नोट्स तुम्ही घरपोच मागवू शकता. तर शिक्षक पात्रता भरती याच्यासाठी जी पूर्व परीक्षा आहे, पूर्व परीक्षेसाठी यांनी काय काय सिलेबस दिलेला आहे ते आपण पाहणार आहोत. एकूण 100 प्रश्न असणार आहेत. 100 प्रश्नाला 100 मार्क आहेत.
आणि या ठिकाणी हा जो पेपर सोडवायचा आहे, तर पेपर सोडवण्यासाठी यांनी जो वेळ दिलेला आहे तो 1.5 तासाचा या ठिकाणी वेळ दिलेला आहे. या 1.5 तासामध्ये आपल्याला हा पेपर सोडवायचा आहे. बघा, यामध्ये यांनी सिलेबस दिलेला आहे child development and pedagogy. This section usually focus understanding the principle of child development and its relationship with technique, learning and assessment. दुसरा जो टॉपिक आहे या ठिकाणी लँग्वेज आहे English. This section assess candidate proficiency in English language आणि कॉम्प्रिहेन्शन या ठिकाणी असणार आहे. तिसरा जो पार्ट आहे त्यामध्ये लँग्वेज 2 आहे, ज्यामध्ये मराठी लँग्वेज या ठिकाणी आहे, ज्याच्यामध्ये कॅन्डिडेटचं मराठी भाषेतलं प्रभुत्व या ठिकाणी शोधल्या जाणार आहे. तसंच चौथा जो पार्ट आहे त्या चौथ्या पार्टचं नाव आहे या ठिकाणी मॅथमॅटिक्स. चौथा पार्ट आहे मॅथमॅटिक्स. या ठिकाणी this section test candidate understanding of mathematic concept taught primary, upper primary, secondary classes. It covers topics such as numbers, arithmetic आणि जिओमॅट्री. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जिओमॅट्रीसुद्धा ही 1,22,000ची स्कॉलरशिप मिळण्यासाठी जी परीक्षेची शेवटची तारीख आहे ती 10 तारीख आहे फॉर्म भरायची. किती तारीख आहे? 10 तारीख फॉर्म भरायची आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंकमध्ये त्या ठिकाणी त्याची तुम्हाला डेट दिलेली आहे, लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन तो फॉर्म भरू शकता. नंतर पाचवा टॉपिक आहे environmental studies. This section focus concept related to environment, social science आणि इतर relevant primary, upper primary, secondary school teachings method या ठिकाणी आहे. तर पेपर 1 जो आहे तो मराठी मराठी भाषेमध्ये असणार आहे, इंग्रजी इंग्रजी भाषेमध्ये या ठिकाणी असणार आहे. तर मराठी मराठीत, इंग्लिश इंग्लिशमध्ये असणार आहे. MCQ पद्धत या ठिकाणी असणार आहे. येथे कोणतीही निगेटिव्ह सिस्टम तुम्हाला लागू नाही आहे. काय नाही आहे? कोणतीही निगेटिव्ह पद्धत मार्किंगसाठी तुम्हाला लागू नाही. तर ही परीक्षा, ही बॅच तुम्ही काय करू शकता? जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, या ठिकाणी ही परीक्षा तुम्हाला पास होणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला 1,22,000पर्यंत स्कॉलरशिप या ठिकाणी मिळणार आहे सर्व जातीच्या विद्यार्थ्यांसाठी. ओके, आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे मित्र मैत्रिणी असतील त्यांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून गरिबातील गरीब विद्यार्थी या स्कॉलरशिपचा लाभ घेऊ शकेल. लक्षात ठेवा, या स्कॉलरशिपचा काय घेऊ शकेल? लाभ घेऊ शकेल. धन्यवाद.